जिल्हाअंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आजची महत्वाची अपडेट काय आलेली या ठिकाणी आपण पाहूया. आज अठरा जून दोन हजार पंचवीस ची बदली अपडेट प्रकिया. शिक्षकांनी याद्यावर अपील करण्याची मुदत काल रात्री बारा वाजता समाप्त झाली आहे. पुढची प्रोसेस काय असणार आहे? आजपासून पुढील सात दिवसात शिक्षकांनी केलेल्या अपीलवर जिल्हा शिक्षण अधिकारी म्हणजे ईओ साहेब सुनावणी घेऊन अपील मान्य किंवा अमान्य करतील. यासाठी कालावधी दिनांक दिलेला आहे अठरा जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस, म्हणजे या सात दिवसाचा असेल माहिती असतो. आता बघा, अठरा जून दोन हजार चोवीस चा जो शासन निर्णय होता त्या शासन निर्णयामधील मी तुम्हाला महत्वाचं या ठिकाणी सांगत आहे. उपरोक्त नमूद याद्याबाबत आक्षेप असल्यास याद्या प्रसिद्ध झाल्यापासून तीन दिवसात शिक्षण अधिकाऱ्याकडे म्हणजे ईओ साहेबाकडे दुरुस्तीसाठी संबंधित शिक्षकास अर्ज करता येईल. बघा, ते तीन दिवस संपलेले आहेत. या अर्जावर शिक्षण अधिकारी हे पुढील सात दिवसात निर्णय घेतील. म्हणजे आजपासून सात दिवस म्हणजे अठरा जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे या सात दिवसात निर्णय घेतील. हे झाले दहा दिवस. शिक्षण अधिकाऱ्याच्या निर्णयाने संबंधित शिक्षकाचे समाधान न झाल्यास, बघा आता या संबंधित शिक्षकाचे ईओ साहेबांनी दिलेल्या निर्णयाला समाधान न झाल्यास त्याबाबतचे अपील सदर निर्णयाच्या दिनांकापासून तीन दिवसात तो मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीओ साहेब यांच्याकडे करता येईल. म्हणजे ते तीन दिवस. सदर अपिलावर मुख्य कार्यकारी अधिकारी सात दिवसाचा निर्णय घेतील. परत सात दिवसाचा ईओ साहेब त्याच्यावर निर्णय देतील आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी घेतलेला याबाबतचा निर्णय अंतिम असेल. म्हणजे जवळजवळ या प्रोसेसला जवळजवळ वीस दिवस लागतात. आता पुढील हे चोवीस तारखेपर्यंत हे दहा दिवस होतील, नंतर परत तीन दिवस देतील आणि परत नंतर सात दिवस देतील. असे म्हणजे शासन निर्णयानुसार अपील टू ईओ आणि अपील टू सीओ म्हणजे अपील टू ईओ दहा दिवस आणि अपील टू सीओ दहा दिवस या कालावधीचा या कालावधीपेक्षा एक दिवस ही कालावधी कमी करता येत नाही. या दोन्ही प्रक्रियेसाठी किमान वीस दिवसाचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे माहितीच तो त्यामुळे ही बदली प्रक्रिया कुठेही थांबलेली नाही आणि शंभर टक्के या बदल्या होणारच आहेत. आता आता आपण ऑनलाईन पोर्टलवर जाऊन पाहूया. आपण फेज थ्री वर येऊया. तुम्ही पाहू शकता बघा, शिक्षण अधिकाऱ्याकडे म्हणजे ईओ साहेबाकडे अपील करणे याची तारीख होती पंधरा जून दोन हजार पंचवीस ते सतरा जून दोन हजार पंचवीस. याची ऍक्शन कंप्लीट झालेली आहे. आता बघा, आजपासून शिक्षण अधिकारी ते शिक्षण शिक्षण अधिकारी ते शिक्षक अपील मंजूर करणे किंवा नाकारणे याची मुदत दिलेली बघा अठरा जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे सात दिवसाची ऍक्शन इन प्रोसेस मध्ये आहेत. आणि या ठिकाणीच काय पुढची तारीख जी येईल ते या ठिकाणीच येणार आहेत. आजची अपडेट तुम्हाला मी सांगितलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.